मित्रांनो, एक छानसा आणि सोपा प्रश्न मी काही माझ्या मैत्रिणींना विचारणार आहे. प्रश्न असा आहे, मला सांग महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहेत बरं? किती?
बत्तीस.
बत्तीस. नक्की बत्तीस जिल्हे आहेत. काही तुम्ही सांगू शकाल किती जिल्हे आहेत?
सव्वीस.
सव्वीस?
हं.
नाही, चुकीचं उत्तर आहे.
अठ्ठावीस. अठ्ठावीस.
अठ्ठावीस. आता तुझ्या तुझा आकडा काय आहे?
<chuckles> नाही मला आकडा.
हा, काहीतरी अंदाज. अगं लहानपणापासून कधीतरी वाचलं असशील, आता काही वाचनात आलं असेल.
छत्तीस.
छत्तीस? कुठे वाचलंस?
ऐकल्यासारखं म्हणजे नॉर्मली.
नॉर्मली छत्तीस असतात असं?
नाही. <laughs>
छत्तीस नॉर्मली ऐकलंय.
हा म्हणजे.
छत्तीस हे बरोबर उत्तर आहे. पालघर जिल्हा हा छत्तीसावा जिल्हा आहे. ठाणे जिल्ह्याचंच विभाजन करून काही काळापूर्वी हा जिल्हा बनवण्यात आला होता. त्याच्या आधी पस्तीस जिल्हे होते आणि आता महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे आहेत. तुझं अभिनंदन, खूप खूप धन्यवाद.